नववर्षात Jayant Patil यांनी कार्यकर्त्यांना संदेश दिलाय. समाजातील प्रत्येक घटकाची लढाई पुन्हा एकदा नव्यानं लढण्यासाठी सज्ज होण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर या आपल्या पक्षाचा DNA आहे असं देखील जयंत पाटलांनी म्हणालंय. पवार साहेबांचा कार्यकर्ता लढणारा आहे, रडणारा नाही असं वक्तव्य देखील जयंत पाटलांकडून करण्यात आलंय. कार्यकर्त्यांना पत्र लिहून Jayant Patil यांनी कार्यकर्त्यांना लढण्याचं आवाहन केलंय. तर जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना काय आवाहन केलंय पाहूया. 2024 हे आपल्या पक्षासाठी अत्यंत संमिश्र होतं. एकीकडे आपल्या पक्षाचं लोकसभेत सर्वाधिक 8 खासदार निवडून आले, तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत मात्र अपेक्षेपेक्षा अत्यंत कमी यश मिळालं. आता दीनदुबळ्यांची, पददलितांची, शेतकरी, कामगार व महिलांची लढाई पुन्हा एकदा नव्यानं लढण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आली आहे. सह्याद्री सारख्या कणखर अशा शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. साहेबांचा कार्यकर्ता हा सदैव लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही. निवडणुकीत जे अपयश आलं ते मागे सोडून आता पुढे जाऊयात. छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर हा आपल्या पक्षाचा DNA आहे, हे आपण विसरता कामा नये. निवडणुकीतील लाट केवळ एकदाच येत असते, म्हणूनच नव्या वर्षात एक नवीन सुरुवात करूयात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आणि महाराष्ट्रातील नागरिकांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात लढण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे असं Jayant Patil यांनी संदेश दिलेला आहे.
Zee 24 taas.